सो मित्रमैत्रिणींची गँग तर आपण बघतोय, त्यांच्याकडनं छान इंटरेस्टिंग किस्से जाणून घेतोय. इथे एक धमाल टीम आहे जी आपल्याला सतत व्हिडिओच्या कधी कधी समोर, व्हिडिओच्या मागे अशी पाहायला मिळते. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Lokmatfilmyमध्ये. आणि अंकिताच्या व्हिडिओमध्ये किंवा आम्हाला बॅक ऑफ the camera तुम्ही बऱ्याच वेळेला पाहायला मिळताच. सो एक अशी गोष्ट मला सांगायची अंकिता कुणालविषयी. सगळ्यात आधी कोण अंकिताकडनं आणि कोण कुला कुणालकडनं?
अंकिता अंकिता कुणाल मिक्स आहे असं
सगळे अंकिता
अंकिताकडनं सगळे अंकिता.
त्याचा.
आणि आता अंकिता कुणालकडनं आहेत.
पण आत्ता अ, तुमची मैत्रीण लग्न करून चालली आहे, एक सल्ला द्यायचा असेल, अंकिताला सल्ला द्यायला आवडेल की कुणालला सल्ला द्यायला आवडेल?
अं, कुणालला
अंकिताला कुणाला? अंकिताला पण ठीक आहे.
काय सल्ला द्याल?
बा सांभाळून जरा अं, सगळ्या गोष्टी.
बचके रहना.
<laughs>
नाही नाही चांगली आहे. नाही नाही खूप चांगली आहे, प्रेमळ आहे.
नाही, प्रेमळ आहे, अं, समजून घेणारी आहे आणि सगळ्या गोष्टी म्हणजे अं, जा- चांगल्या होतील. जर चुकत असेल तर त्या समजावून सांगण्यात बेस्ट आहे अंकिता.
ओके. तुम्ही साधारणतः किती वर्ष झाली सगळे मित्रमैत्रिणी आहात ते?
एक अ, कमसे कम एक तीन चार वर्ष, काय बोलतोस?
चार पाच वर्ष, पाच सहा वर्ष
चार पाच वर्ष, चार पाच वर्ष एकत्र आहोत. माहित हो.
चार पाच वर्षात अ, किती ओळखलंय अंकिताला आणि अंकिताविषयीची अशी एक गोष्ट जी तिच्या फॅन्सना माहीत नसेल?
अ, अंकिता बघू गेला तर अ, तसं एकदम आमच्या कोकणातल्या नारळासारख्या, म्हणजे बाहेरसून दिसाक जरी कणखर जरी असला बऱ्याच वेळा स्क्रीनवरती, तरी आतनं खूप सॉफ्ट आणि प्रेमळ असा. सो आमच्या कोकणातली खूबीच असा नारळ पण आणि अंकिताचा स्वभाव पण. <laughs>
आमच्या काळज काळजात भरली शहाळी, तसाच असा तसाच असा आणि ठामपणे मांडता सगळी आपला असा ना.
म्हणजे तिने तिने ही जर्नी स्टार्ट केलेली जेव्हा तिचे टेन के फॉलोअर्स होते, आज मिलियन आहे. ती जेव्हा तशी होती तशीच आताही आहे, त्याच्यामध्ये काही फरक नाही झाला. हे आमच्यासाठी खूप अभिमानाचं आहे.
पण अंकिता आणि कुणालविषयी तुम्हाला सगळ्यांना कधी कळलं मित्रांनो?
आम्हाला
नाही, आता आम्ही त्यांनी डिक्लेअर केल्यावरती सांगतलो.
काय ते डिक्लेअर घ्या, ते ते आम्ही डिक्लेअर करू.
तर त्यांनी डिक्लेअर केल्यावरती सांगतलो.
मी सांगू? हा सांगेल.
हा सांगेल.
हा सांगेल,
हा सांगेल.
हा सांगेल, हा ह्याला माहिती आहे.
नहीं नहीं, इसको तो पता ही रहेगा, इसको पता रहेगा. मंदार, मंदार बता दे, मंदार बता.
नाही, त्यांनी डिक्लेअर केलं की मग आम्ही सांगणार.
ते डिक्लेअर केल्यावर
ते गुलदस्त्यात आहे. हो हो.
बरं, पण आता अशी एक गोष्ट जी अ, बऱ्याच वेळेला आपल्याला मित्र म्हणून अंकिताविषयीची कणखर बाजू किंवा एक अ, हळवी बाजू माहिती असते, तर जे प्रेक्षकांना माहीत नाही अशी एक तुमच्या मैत्रिणीविषयीची एक एक गोष्ट पटकन मला एका वाक्यात सगळेजण सांगा.
सिद्धू.
ती म्हणजे इमोशनल आहे थोडी, की बाबा पटकन ती इमोशन म्हणजे कंट्रोल नाही करू शकत, की बाबा काय कोणी किंवा असं बोललं किंवा एक काय बोलतात त्याला, अरे
सेन्सिटिव्ह आहे
सेन्सिटिव्ह आहे ती. हो.
अगदी दिसते तशी नाही आहे, बाहेरनं कणखर असली तरी आतनं खूप प्रेमळ आहे आणि सगळ्यांना मिळून मिसळून म्हणजे सगळ्यांना सपोर्ट करते. जर काय असेल तर मी पण तिला म्हणजे पर्सनली सगळेजण पण फोन करतात की बाबा हा प्रॉब्लेम आहे तर सॉर्ट आउट करशील काय. तर एवढ्या मोठ्या स्टेजला जाऊन पण आम्ही एकदम कमी लेवलला आहोत तिच्यापेक्षा तरीसुद्धा, तरी आम्हाला खूप सपोर्ट करते.
एकदम. तिचं थिंकिंग खूप पुढचं एकदम परफेक्टली फाईन आहे. म्हणजे तिला जर काय हवं असेल तर एकदम परफेक्ट गोष्टी हवी. तिच्यामध्ये अं, म्हणजे जिद्द खूप आहे करायची आणि जे हवं असेल ते ती करून दाखवते.
जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेली तर गणपतीला मात्र ती घरी नक्की येणार.
मी बोललोय तर लपडा होता काय विचारा.
आता विषय काय माहिती आहे, हे सगळे बोलले. आता मी आता माझ्या माझ्याकडे इला शेवट, आता मी काय सांगू?
पाच पाच पाच
जा असं ना खरा खरंच सांगितलेली त्यांनी. अंकिता जा असा ना तर प्युअर असा, म्हणजे परफेक्ट असा. त्याच्या जा तुमका सांगितले मगाशी काळजात भरली शाळी, तसाच कोकणातला असा प्युअर.
मंदार, तुला सांगावं तर लागेल.
अरे बाप,
नाही नाही
काय बरं,
अरे नाही नाही
नाही, ते सगळ्याच गोष्टी तिचे चांगले असत, त्यामुळे नाही काय सांगू शकत.
नो कमेंट, नो कमेंट. अंकिता काहीतरी विचारतो <laughs> विचारतो.
तुझ्याविषयी चांगलं बोलतायत.
बघ गो अंकिता.
तिकडे पण तिकडे पण काहीतरी चालू आहे ऍक्च्युअली, ते तिकडे सुरू आहे काहीतरी, त्याच्यामुळे लक्ष नाहीये.
फक्त एक की अ, कोकणात आता ती पहिले पहिले तशी कमी येत होती तिच्या शूटिंगमुळे, मुंबईमुळे. आता ती जास्त कुणालची असणार आहे. इथे मित्रमैत्रिणींशी थोडा राबता तिचा कदाचित कमी होईल. काय तिला सांगावं असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, तिने सांगून ठेवलं आधीच, सगळे सगळ्या सणासाठी इथे असतील.
नाही कमी होणार, नाही कमी. ती कोकणात आहे ना, ती कुणाला घेऊन येणार आता प्रत्येक वेळी.
तुम्हाला माहित नाही आहे
जी जशी पहिली येत होती तशीच येतली.
तशीच
हा हा
ऍक्च्युली, तुम्हाला माहित नसेल कुणाला आमच्यातला झालाय ऑलरेडी.
येणार, ती नाही चेंज होणार.
झालंय, बरोबर आहे.
कुणाला तर इकडे असणार जास्त.
हा कारण अंकिता सोबत आता कुणाला घेऊ का?
कुणाल जास्त इथे असणार. हा,
हा म्हणजे अंकिता जेव्हा एक तिकीट काढत होती, आता दोन तिकीट काढू शकते का?
आणि गणपती असतालाच असताला.
आणि आता कुणालाच सांगेल तिला, चल जाऊया कोकणात.
हा, आता कुणालाच सांगणार.
येस.
चल
आता तुम्ही म्हणताल त्याच्याकडे गाडी असा, तिकिटी कशा, तिकिटी काढून सुद्धा यावचा लागता कधी कधी, कारण येत होती ती कामाच्या वेळी.
तर जाता जाता एक मस्त धिंगाणा तुमच्या लास्ट कोकण हार्टेड गर्लला, तुमच्या मैत्रिणीला एक जर सांगायचं असेल आणि शुभेच्छा द्यायच्या असतील, तुमच्या मालवणी पद्धतीने होऊन जाऊ.
कवी
चला, गाराणा घाल, गाराणा घाल, गाराणा घाल.
नाही नाही, हा असं असं असं
नाही नाही, गाराणा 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 गाराणा
होऊन जाऊ दे.
गारणा
गाराणा गाराणा. चप्पल काढा रे, चप्पल काढा.
बाप.
बाप रे, गाणं घालू
चला हो, गाराणा घाल.
हो गाणं
एक आमच्याकडनं शुभेच्छा.
ए सिद्धू ये, आपलं श्री ये, श्री ये, श्री ये.
श्री ये, श्री ये, चप्पल काढा. या
या तर.
चल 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 लवकर सुरू.
सगळ्यांनी होय मारायचं जोरात होता.
पकडू काय? पकडायचं आहे.
चल तयार केलं.
चला.
महादेव महाराजा, गणपती गजानन महाराजा, कुणकेश्वर, कुडाळेश्वर, कलेश्वर आणि लक्ष्मीनारायण महाराजा.
होय महाराजा, होय महाराजा,
लक्ष्मीनारायणाच्या कृपेने आमच्या कुणाल आणि अंकिताचं लग्न पावन झालेला महाराजा.
होय महाराजा,
सगळ्यांच्या आशीर्वादान सगळा काय पावन करून घे महाराजा.
होय महाराजा,
सगळ्यांच्या आशीर्वाद आणि प्रेम त्यांच्या पाठीशी असू दे महाराजा.
होय महाराजा,
आतापर्यंत जसं त्यांचा संसार सांभाळला तसंच पुढे देखील कायम आनंदाने आणि प्रेमाने चालू दे महाराजा.
होय महाराजा,
जर काय अडी अडचणी क्लेश पिढा येतील तुझ्या पायाबुडी घाल महाराजा.
होय महाराजा,
वडाची साल पिंपळा घाला, पिंपळाची साल वडक लाव, त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा.
होय महाराजा,
अंधार मेळाचा आणि बारा पाचाचं गणित एक कर, एकाचे एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर महाराजा.
होय महाराजा,
आमच्या अंकिता कुणाल का कायम सुखी ठेवून सगळ्यांका अशाच पद्धतीने त्यांचा आशीर्वाद असू दे आणि त्यांचा संसार फुलान फलान आनंदी रवा दे रे महाराजा.
होय महाराजा,
गणपती बाप्पा.
मोरया.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांनाही. Thank you.